एक मिनिट, एक मिनिट.
माननीय पोलीस आयुक्त, माननीय जॉईंट सी पी, माननीय रिजन सर आणि माननीय D C P Shri Madane Saheb, A C P Shrimati Baviskar madam, mobile चोरीच्या याच्याबद्दल त्यांनी आम्हाला सतत मार्गदर्शन केले आणि ते वरिष्ठांच्या सूचनेनुसार मंगळवारी बाजारमध्ये आम्ही मागच्या दोन आठवड्यापासून ट्रॅप लावत होतो, सापळा लावत होतो. काल पी एस आय कुणाल आणि त्यांची टीम यांनी सापळा लावला होता. त्यांना एक संशयित इसम ज्याचं बॅग होती तो घेऊन जाताना दिसला. त्याला एक दोन लहान मुलं भेटत होती, त्यावरून त्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्याला पकडलं. त्याच्यापासून एक गाडी आणि तेहतीस मोबाईल जे ॲपल प्लस वन वगैरे चांगल्या क्वालिटीचे मोबाईल जप्त केलेले आहे. त्या आरोपीला विचारपूस केली असता त्याचं नाव शेख रियाज शेख मुजाहिद, वय तेवीस वर्ष, राहणार झारखंडचा आहे तो. त्याच्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. पोलीस कोठडी मिळाल्यानंतर आम्हाला अधिक तपासाचा त्याच्यामध्ये वाव भेटणार आहे. तर अमरो नागपूर शहरामधील जसे मंगळवारी बाजार, कळमना मार्केट, संत्रा मार्केट चौक, बर्डीचे ठिकाण इत्यादी ठिकाणी याने मोबाईल चोरलेले आहे. आता ज्या त्याबद्दल आम्ही I M E नंबरवरून बाकीच्या फिर्यादींना ट्रेसआउट करून सदर आरोपीला इतर पोलीस स्टेशनच्या सुद्धा ताब्यात देणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल तपास करणार आहोत.
सर, यामध्ये जे आरोपी आहे यांचा मोडस कसा आहे, अजून त्यांचे साथीदार आहे का, हे सूत्रधार आहे का, पुरा मोडस काय का समजा?
याच्यामध्ये हे झारखंडचा जो हा आज मुख्य सूत्रधार आपण पकडलेला आहे, हे लहान बालकांना जे विधी संघर्षग्रस्त बालक असतात त्यांना इथे सोबत घेऊन येतात, त्यांना काही रोजंदारीनं ठेवतात आणि एका ठिकाणी जसं गुलशन यशोदानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुलशन नगर आहे, त्या ठिकाणी एखाद्या झोपडीमध्ये काय एक हजार दोन हजार किराया देऊन म्हणजे जे अनधिकृत झोपडे आहे त्याच्यामध्ये राहतात. आणि ज्या ठिकाणी गर्दीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी एम ओ बी अशी आहे की जो भाजी घेत असतो, जो भाव करतो म्हणजे विक खरेदी करण्यासाठी, त्या गर्दीचा फायदा घेऊन हे लहान मुलं त्याचा थोडा धक्का वगैरे मारतात, म्हणजे त्याच्या बाजू आजूबाजूला उभे राहतात आणि एवढ्या सफाईदार त्याच्या वरच्या खिशातून ते मोबाईल काढतात आणि नंतर हे मोबाईल जर पन्नास साठ मोबाईल जमा झाल्यानंतर ते आपल्या झारखंडला निघून जातात.
सर, यामध्ये जे गाडी मिळाली आहे सर, ते चोरीची आहे, काय माहिती आहे, कुठे चोरीची झाली काय?
त्या गाडीच्या चोरीबद्दल आमच्याकडे एक गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्याबद्दल पण तपास सुरू आहे. ही गाडीचं वापर असाच आहे की जर मोबाईल चार पाच मोबाईल जमा झाले तर आपल्या हायरोड जे ठिकाण आहे त्यांचं गुलशन नगर त्या ठिकाणी त्यांना पोचून द्यायचे आणि ते मोबाईल तिथं नेऊन ठेवून द्यायचे. आणि एखाद्या वेळेस जर समजा एखादा बालक कोणाला कोणी पकडलं आहे तर हा जो गाडीवाला हा दोन मिनटात तिथं ॲज अ लोकल गार्डियन म्हणून, म्हणजे त्याचा एम एस सत्तावीस जो नंबर एम एच जो नागपूरचा नंबर आहे त्यावरून असं करतात का लोकलच्या लोकांना असं समजतं की बा हा लोकलची गाडी आहे, याचा अर्थ बा हा याला ओळखतो, चूक झाली साहेब माफ करा असं म्हणून त्या विधी संघर्ष बालकाला सोडून देतो.
सर, जो अटक आरोपी आहे हाच नेमका त्याच्यातला मास्टर माइंड आहे म्हणता येईल का? आणि तो त्याची टीम आणखी होती की तो एकटाच या घटनेला अंजाम देतो?
नाही, याच्यासोबत विधी संघर्ष बालक दोन तीन असावेत, परंतु ज्यावेळेस आमच्या टीमनं त्याच्या घरापर्यंत म्हणजे जे हायडआउट्स आहे, म्हणजे जे भाड्याचं घर आहे, एका विधवा बाईकडून ते भाड्याचं घर घेतलेलं होतं जे अनधिकृत झोपडपट्टी आहे, तर तिथं गेल्यानंतर त्या बाकीच्या विधी संघर्षग्रस्त बालकांना किंवा आजूबाजूंना पोलीस आल्याची चाहूल मिळाल्यामुळे ते विधी संघर्ष बालक सध्या तरी आम्हाला मिळाले नाही.
सर, टोटल अमाऊंट किती आहे सर?
टोटल अमाऊंट असेल वीस गुणिले तेहतीस आणि तीन सहा लाख पंच्याहत्तर हजार.